शिक्षण काय झालं मग तुमचं?
शिक्षण मी, हा बघा, मी मुंबई विद्यापीठाचा मी डबल ग्रॅज्युएट आहे, मी MA आहे.
हा.
तिथं रात्रीचे क्लासेस चालायचे त्याचे पोस्ट ग्रॅज्युएशनचे.
अच्छा. हा.
मग मी रुपारेल कॉलेजमधून ऍडमिशन घेतलं.
रुपारेल मध्ये?
हा, रुपारेलमधून ऍडमिशन घेतलं.
त्या कॉलेजमध्ये सर बरेच मोठे सेलिब्रिटी आणि हे सगळ्याचे कोणी होतं तुमच्या त्या पिरियड मध्ये?
100% असेल. हा हा हो. नाही,
काय किस्से आहेत लहानपणीचे असे? माथाडी म्हणजे काय?
एवढा मोठा लोखंड बाजार आशिया खंडात कुठेही नाही, हा आपल्या कळंबोली इथं आहे.
इथे कळंबोलीला तुम्ही आले होते, मग तेव्हा तुम्हाला इथे माथाडीमध्ये पद होतं या तुम्ही तिथे काम करायचे?
पहिला पगार 150 रुपये दिला.
बँकिंग क्षेत्राची कशी सुरुवात झाली होती?
आज बँकेचं 1000 कोटीचं डिपॉझिट आहे, 26 ब्रँचेस बँकेचे आहेत.
तुम्ही राजकारणामध्ये प्रवेश करून आमदार खासदार होऊ शकला असते, मग तुम्ही इंटरेस्ट नाही घेतला.
हो, करू शकलो असता.
सर, या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आता अस्ताव्यस्त वाटायला लागलंय. शेअर मार्केट आणि क्रिप्टो नवीन आलंय तर त्याला.
सगळं कर्जबाजारी बनवणारी ही व्यवस्था आहे.
आणि सर, जे बिझनेस ज्यांना करायचंय त्यांना काय सल्ला द्याल?
अहो, तुम्ही ओळखता साहेबांना, त्यांना वाटलं का साहेबांना ओळखणार ऑस्ट्रेलियामध्ये माणूस आहे.
काय वाटलं की ह्या गोष्टी केल्यामुळे तुम्ही इथपर्यंत सक्सेस होऊ शकले? त्यामध्ये या सगळ्या गोष्टींमध्ये एक जवळचा कोणी मित्र ज्याची खूप साथ लागली?
तेव्हा
तुमचा बर्थडे येतोय पुढच्या काही दिवसांमध्ये, सो त्यांच्यात एक सणासारखं वातावरण चालू झालेलं आहे. ते काही काही लोक, मी असं ऐकलं की तुम्हाला सोनं दागिनं सुद्धा तुम्हाला भेट देतात.
खरं तर माझा वाढदिवस कसा साजरा झाला हा देखील एक ऐकण्यासारखी घटना आहे.
आता तुम्ही हिरोच आहेत त्यांच्यासाठी, तुमच्या माथाडी कामगार लोकांसाठी. सो त्याच्यातनं एक तुमचा असा कोणता फॅन आहे की त्याची गोष्ट तुम्हाला अजून पण लक्षात आहे की तो हटकेच होता एकदम?
नवरदेवच आला आणि नवरदेवच माझ्यासमोर नाचत नाचत मला मंडपात घेऊन गेला. म्हणजे अशी एवढी प्रेम करणारी लोक आहेत. आणि म्हणणार तू नवरदेव आहेस, तू नाचतोयस कशाला? नाही नाही, तुम्ही माझ्या लग्नाला आलाय तर मी नाचणार.
क्या.
म्हणजे त्याने नवरीला तिकडे ठेवली आणि तो माझ्यासमोर नाचत नाचत त्याला मला मला मंडपात घेऊन गेला.